कर तिला दिसल्यावर कर बरं. कर बरं दिसल्यावर.
नको.
हा?
फटाक्याचं आहे.
दाखव.
कशी गाडी?
बघा, मला नाही आणलं माझ्या आईनी.
सांगितलं नाही म्हणून नाही का दिवाळीचा सरप्राईज दिलंय मला. हा?
काहीच नाही. घेतलंय.
ऐक ऐक, तू मला सांगितलं का नाही?
पीठ घेतलंय. पीठ घेतलंय.
हा हा हा, सांगा, सांगितलं.
थांब, सांगता मी. बाबांनी नको म्हणलेलं आणि एकदम लास्ट मिनिट तिकीट बुक केली.
हा, असं झालं. आईला सांगितलंच नाही.
परत तू टेन्शन घेत बसली असती, इथं काय झालं, तिथं काय झालं. ते इंदोरला होते मी 10 तास. तेव्हा मी काय आणलं तुझ्यासाठी?
काय
आणलं रे बेटा?
कचरा.
वेणी, कमळ.
तुझं पाऊस इथंच राहिलं होतं.
ते रेल्वे स्टेशनवर भेटलं, रेल्वे स्टेशनवरून आणलंय.
हं? आम्ही म्हणजे येताना ह्या रस्त्यावरून आलो.
हाय हॅलो नमस्कार सर्व गोडताईंना, दादांना, काकांना आणि छोट्या छोट्या चिमुकल्यांना मी रुक्मिणी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज Diwali आहे आणि लक्ष्मीपूजन पण आहे, तर म्हटलं हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज लक्ष्मीपूजन आहे, त्यामुळं म्हटलं सर्वात आधी आपण उंबरठा लेपन करून घेऊया. नैवेद्यासाठी आज आपल्याला पुरणपोळी बनवायची आहे, त्यासाठी म्हटलं आपण सर्वात आधी डाळ शिजायला घालूया, स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. तर कुकरमध्ये आपण टाकल्याच्या नंतर लवकर डाळ शिजण्यासाठी चम्मचभर तेल घालायचं, पोळीला चांगला कलर येण्यासाठी अर्धा चम्मच हळदी पावडर. त्यानंतर आपण 3 ते 4 शिट्ट्या काढून घेऊया. ओम कुठं चालला दीदी सोबत? कुठंच नाही, त्याला माहीतच नाही.
निघल्यावर माहिती का काय विचारलं?
हा, असं का?
पैसे घेतले का?
हा जा. तर आपल्याला आंब्याचं तोरण बनवायचं आहे, त्यासाठी मग आंब्याचे पानं घ्यायला चाललेले आहेत ओम ते.
इकडं इकडं.
आणि दार आपण मगच धुवून काढले, चांगलं सुकले. आता दार रांगोळी काढण्यासाठी.
काय आणलं बाबा?
बघते आता.
हो, काय आणलं तुम्ही?
तुला माहिती आहे घासाची अलर्जी आहे तरी त्यो माझ्या अंगावरच हे करतो.
सीताफळ आणलं. हा हे रे ओम, त्याच्यामुळेच मी घासात नका शिरू.
आता कुठं ठेवू?
इथंच ठेवा, इथंच ठेव, इथंच ठेव, इथं मॅटवर ठेव. त्यातले चांगले चांगले निवडावं लागतील. दुर्वा, दुर्गा नाही दुर्वा.
दुर्गा मी काढू. मी काढू.
हा मी काढीन ना, तुला नसलं येत तर. ओम,
मला आता चल, मला ते सांग लाईटी वगैरे कुठं ठेवलेलं आहे.
आणि तुला आंब्याचं तोरण पण बनवायचंय माऊली.
तोरण बनेल मी. तोरण बनायला टाइम
तू जांभळीचे पान आणले काय?
आंब्याची आहेत. वास घे, वास घे,
अरे जांभळीचे पान येत.
वास घे.
तर इकडे लाइटिंग लावलेली नव्हती, तर मग माऊली म्हणली मी आज लावून घेते, म्हणजे रात्रीची लावता येईल. आणि इकडं काय रे
आई दाखवू का?
याच्या मिरच्या दाखावे.
मिरच्या आल्या तर झाडाला, दोनच मिरच्या आल्या तर ते किती खुश झालाय.
अरे देवा, मी
टमाटर बी आलेत ना बेटा,
जर मी पडले तर
दीदी पडन. आणि इकडं खूपच आभाळ आलेला आहे आणि संध्याकाळी काय माहीत किती पाऊस येतोय माहीत नाही. आणि हा फटाके फोडायला आहे की नाही.
पण मग आमचे फटाके फुटून
आणि पाऊस मग गोंधळ करतो काय, वारं पण सुटलंय. तोडली वय तू मिरची? तर आपल्या कुंडीतल्या झाडाला मिरची आलेली आहे. ओम किती खुश झालाय. हे खाऊ नको, तिखट आहे.
दमच नाही त्याला. खा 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 खा. 21 21 च कर, काउंट कर. नाही तर मी बंच करन, तू फक्त कर पहिले इतकं.
हा मग ती तू नंतर काउंट कर, मग ती फक्त काढून देईन तुला.
हा नीट काढ पण.
हा आणि इकडं वैष्णवीला दुर्वा बनायचे सांगितल्यात. आणि इकडं माऊली आंब्याचं तोरण बनित आहे. आणि ओम इकडं बंदुकीत काय खेळतो बाबू? टिकल्या वाजितो. आणि इकडं मुली आईला मदत करतात. खूप गुणवान आहे आता, सगळे काम आईला करू लागतात.
हा, मला काय कळालं, मी हे करायला आलते.
<laughs> तर आजच माऊली आली हॉस्टेलवरून दिवाळीसाठी घरी, आईला चांगली मदत करू लागते. आणि अजून रांगोळी पण काढायची.
हात हात दुखू राहिले लगेच उचलून.
मग आता संध्याकाळी झोपायचंच लवकर, पूजा ते झाले.
माझे हात पाय कोण चोपू?
मी चुकीन ना.
तूच चोपायला लावायची थोड्या वेळाने फोन ठेवून.
मग पूजा मांडायची आपल्याला.
मला ते हळदी कुंकू आणून दे लवकर.
इकडं काय आहे? ढिसण्याव ढिसण्याव. तू दीदीन ताई काय करतात बघ बरं, तू शिकून घे बरं ओम. झणीत अशी आमटी तयार झालेली आहे. पकोडे बनवण्यासाठी इथे पीठ भिजायला ठेवलेलं आहे, तर थोडीशी कोथिंबीर घालूया. त्यानंतर आपलं पुरण हे बारीक करून झालेलं आहे, त्यामध्ये आपण जायफळ आणि इलायची मिक्स करून घेऊया, याच्यामध्ये टाकलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण आता पूर्वतयारी करून घेतलेली आहे. इकडं भातही शिजायला ठेवलेला आहे. तर चला आपल्याला पूजाची तयारी करायची आहे. कशी रांगोळी काढते ग?
रोशनी चालू आहे का?
चालली आहे काढायची.
तर माऊलीला रांगोळी काढायची सांगितली. आता तिची
वाच.
नाही, खेळू दे, खेळू दे, खेळू.
नाही, वाच. नाही नाही नाही.
नाही, इथं वर खेळतो दे, खेळू दे, खेळ.
मस्त खेळत.
येतो मी, इथंच खेळ, खाली नको जाऊ हा, मुलं वाजते तिकडं नको जाऊ. तर माऊली आता रांगोळी काढीत आहे.
जर फटाका पाशी दिसला असतो.
पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला दाखील कशी काढलेली आहे ती.
नको दाखवू, मला नाही वाटत चांगली बनल.
नको कस का, प्रत्येक वेळेस काढीत असतीस ना, तो येईल ना.
अरे लय दिवस झाले. प्रत्येक वेळेस नाही, 2 वर्ष झाले.
हां, तर आता अर्धी झालेली आहे. कंप्लीट झाल्याच नंतर मग दाखवील मी कशी काढलेली आहे माऊलीन रांगोळी. तर आपल्याला पूजा इथं मांडायची, त्यामुळं मग इथं लाइटिंग लावायचं चालू आहे. आणि इकडं आपण आता पूर्वतयारी करून घेतलेली आहे. तर आपल्याला पूजा मांडायची.
लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त 21 ऑक्टोबर 2025 संध्याकाळी 6 वाजून 10 मिनिटांनी ते 8 वाजून 40 मिनिटापर्यंत आहे. त्यामुळं पूजेसाठी एकूण 2.5 घंटे आपल्याला कालावधी मिळणार आहे. संध्याकाळी 7 वाजून 44 मिनिटापर्यंत, रात्री ते 9 वाजून 17 मिनिटापर्यंत चौघडी लाभ कालावधी आहे. तर सर्वात आधी म्हटलं आपण जे महालक्ष्मीचा जो फोटो आहे तो अगोदर लावूया आणि त्यानंतर मग आपण पुढच्या पूजेला सुरुवात करूया. कोणती पूजा असेल तर सर्वात आधी आपण दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण पुढच्या पूजेला सुरुवात करायची आहे. महालक्ष्मीच्या पूजेच्या वेळी अष्टकमल हे किंवा स्वास्तिक काढायचं आणि त्यावरती महालक्ष्मीची स्थापना करून घ्यायची आहे. त्यानंतर लवंग, वेलची आणि साखर घालून तयार केलेल्या गाईच्या दुधाच्या खव्याचा नैवेद्य दाखवावा. धने, गूळ, साळीच्या लाह्या, बतासे इत्यादी पदार्थ श्री महालक्ष्मीला वाहून घ्यायचा आहे, कारण की हे पदार्थ महालक्ष्मीच्या खूपच आवडीचे आहेत. तर सर्वात आधी आपण गणपती बाप्पाची स्थापना करून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपण आता पुढची पूजा करून घेऊया. दीप उत्सवातील लक्ष्मीपूजन केल्याने जीवनामध्ये सुख शांती येते, तसेच समृद्धीही आणि आशीर्वादही मिळतो. यंदा महालक्ष्मीच्या पूजेच्या तारखेच्या संदर्भात लोकांचा गोंधळ झालेला आहे. अश्विन महिन्यातील अमावस्या तिथी महालक्ष्मीचे पूजन करण्याची ही परंपरा आहे. Diwali म्हटलं की दिवे, रोषणाई, फटाके यामुळे सर्वत्र उत्साहाचे वातावरण असते. दिवाळीच्या या 5 दिवसामध्ये लक्ष्मीपूजनाच्या दिवशी प्रचंड महत्त्व असते. दिवाळीच्या दिवशी किंवा त्याच्या दुसऱ्याही दिवशी लक्ष्मीपूजन मोठ्या उत्साहाने साजरे केले जाते. या दिवशी स्थिर धन संपत्ती, देवी माता लक्ष्मी, बुद्धीचे आणि शुभ लाभाचे प्रतीक असलेले गणपती बाप्पा, देवाची आणि धनाचे रक्षण करणारे देव कुबेर यांचीही विधिवत पूजा ही केली जाते.
भारतीय पंचांगानुसार अश्विन अमावस्याला लक्ष्मीपूजन केले जाते. यंदा अमावस्याची तिथी 2 दिवस विभागली गेलेली आहे, त्यामुळं आज अनेक ठिकाणी मोठ्या उत्साहाने लक्ष्मीपूजन हे साजरे केले जाते. यंदा अश्विन अमावस्या तिथी 20 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 3:44 सुरू झाली असून ती आज 21 ऑक्टोबर 2025 रोजी संध्याकाळी 5:45 वाजेपर्यंत ती समाप्त होत आहे. काही तज्ज्ञांचे आणि प्रदोष काळ 20 ऑक्टोबर असल्याने त्या दिवशी पूजा करण्याचा सल्ला दिला होता, तर बहुतांशी ज्योतिषशास्त्राने आज 21 ऑक्टोबरला पूजा करण्यास सांगितलेले आहे. मात्र अमावस्या तिथी आज संध्याकाळी 5:30 वाजूपर्यंत असलेले आज रात्री प्रदोष काळातील पूजा करणे हे शुभ मानले जाते. कलश स्थापना इथे करून घेतलेली आहे. कलश स्थापनेनंतर आपण कलशाला हळदी कुंकू किंवा कमळाचे फूल अर्पण करावे. त्यामुळेही ओम नमः शिवाय असा मंत्र ह्या जप केला पाहिजे. तयार केलेले फराळ, दागिने, पैसे समोर ठेवून नैवेद्य अर्पण करावा आणि गणपती बाप्पा आणि लक्ष्मीची आरती करावी. शेवटी घरामध्ये पणत्या रोषणाई करावी. या पूजेमध्ये घरात केवळ पैशाचे नव्हे तर आरोग्य, यश आणि मानसिक शांती प्राप्त होते अशी ही मान्यता आहे. घरामधली सर्व पूजा आपण मांडून घेतल्याच्या नंतर सर्व दिवे आपण आता लावून घ्यायचे आहे. दारामध्ये जी रांगोळी काढलेली आहे त्या रांगोळीवरतीही आपण काही दिवे ठेवायचे आहे. घरामध्ये ठेवायचे आहे, किचनमध्ये, बाथरूममध्ये, गॅलरीमध्ये सर्व दिवे आपण आता लावून घेतलेले आहे. तर चला आपण आता घरातल्या महालक्ष्मीची जी पूजा मांडलेली आहे त्याची आरती घेऊया. तर तुम्हाला जवळून मी पूजा कशा पद्धतीने मांडलेली आहे ते दाखवते.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
तर आपण आता घरातली पूजा करू. फटाके वाजण्यासाठी आता बाहेर आलेलो आहोत. तर चला आपण आता फटाके वाजूया. काय झालं, टाइम लागायला? वाजव लवकर, भूक लागली, आता जेवायला जायचंय. वाजा लवकर. इथल्या लोकांनी Diwali कालच केली आहे ना? ह्या वर्षी कोणतंच केलं काय माहिती, मागच्या वर्षी नव्हतं तसं.
20 तारखेला गेली काही आपलं.
हा.
तर 21ला.
हा, Lakshmi Pujan आणि ते.
हा हा.
फटाकडा होता माऊली.
दुसरा घे ना पाऊस मग. ओ मी.
पोळाले पोळाले का? झालं का विशू?
त्याला काही
इकडे ठेवला, इकडे इकडे अंग ते पुढं.
तर अशा पद्धतीने आपण लक्ष्मीपूजन केलेलं आहे. त्यानंतर फटाके वाजलेले आहेत. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.